तर नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राचे लाडके दादा अजितदादा कालवर्ष झाले. बातमीने संपूर्ण महाराष्ट्र हादरला. दुःखाची शोककळा संपूर्ण महाराष्ट्रात पसरली. बुधवार अठ्ठावीस जानेवारीची सकाळ पहिली बातमी आली ती राज्याचे उपमुख्यमंत्री ajit Pawar यांचा मृत्यू झाल्याची. बारामतीमध्ये विमान लँड होत असताना रनवे शेजारच्या माळरानावर कोसळलं आणि त्यामध्ये ajit Pawar यांच्यासह पाच जणांचा मृत्यू झाला. पण नेमका काय घडलं, आत्तापर्यंत काय समोर आलंय, हा अपघात होता की घातपात? डीजीसीएचा अहवाल काय सांगतोय? अखेर दादांच्या विश्वासातल्या लोकांनी दादांचा घात केला? शेवटच्या दहा मिनिटात नेमकं काय घडलं, पाहूयात ह्या व्हिडिओमधून. मंगळवारी सत्तावीस जानेवारीला उपमुख्यमंत्री ajit Pawar हे मंत्रिमंडळ बैठकीसाठी मुंबईला आले होते. जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्ताने ajit Pawar यांच्या बुधवारी बारामतीमध्ये चार सभा नियोजित होत्या. त्यासाठी ajit Pawar बुधवारी सकाळी मुंबईतून बारामतीला रवाना झाले. पण सकाळी पावणे नऊच्या सुमारास अजित पवारांचे विमान लँड होत असताना विमान कोसळलं. अपघात इतका भीषण होता की विमानाने मोठा पेट घेतला, विमान पूर्णपणे जळून खाक झालं. तातडीने अग्निशमन दलाच्या गाड्या आणि वैद्यकीय पथक घटनास्थळी दाखल झालं. त्यानंतर वैद्यकीय पथकांनी सुद्धा तातडीने कार्यवाही सुरू केली. अशातच अपघाताचे दृश्य समोर यायला सुरुवात झाली. जिथे अपघात झाला होता तिथून धुराचे लोट येत होते, तर विमानाचा सांगाडा पडला होता. इतकी भीषण आग विमानाला लागलेली होती. नेमकं काय घडलं आहे हा प्रश्न सगळ्यांनाच होता. अशातच विमानात असलेल्या सर्वच्या सर्व पाच जणांचा मृत्यू झाल्याची माहिती दिली. या विमानात राज्याचे उपमुख्यमंत्री ajit Pawar यांच्यासह त्यांचे स्वीय सहाय्यक आणि सुरक्षा रक्षक सुद्धा होते. आतापर्यंत समोर आलेल्या माहितीनुसार या अपघातात अजित पवारांसोबत त्यांचे पी एस ओ जाधव हेही होते. मुंबईमधून टेक ऑफ केलं, त्यानंतर आठ वाजून पन्नास मिनिटांनी हे विमान बारामतीमध्ये लँड होणे अपेक्षित होतं, पण लँडिंग वेळीच अपघात झाला. राज्याचा लाडका दादा अजितदादा हरपला. बारामतीतील हृदयविदारक विमान अपघाताने संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडलं आहे. दिवाळीच्या दिवशी ही धक्कादायक बातमी समोर आली की अजितदादांचा बारामतीत विमान अपघातात मृत्यू झाला. तेव्हा प्रत्येक महाराष्ट्रीयाच्या छातीत काहीतरी फाटलं. पहिला धक्का इतका जबरदस्त होता की श्वासच थांबला. पण जेव्हा तो एक धक्कादायक समोर आला तेव्हा दुसरा आणि खूपच मोठा खोलवर जाणारा हल्ला झाला. मनातून एकच प्रश्न उभा राहिला, हे खरंच अपघात होतं की काहीतरी भयंकर? अपघाताच्या दहा तासापूर्वी दादांना आलेला धमकीचा कॉल, मारण्याची धमकी आणि त्यानंतर सकाळी झालेली दुःखद घटना. सर्व संकेत आणि बीबीसीकडून आलेला रिपोर्ट जोरजोरात ओरडून सांगतोय, हा अपघात नव्हे तर घातपात होय. बारामती एअरपोर्टचे मॅनेजर शिवाजी तावरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं, T V S T S K हे विमान एअरपोर्टवर लँड करायचा प्रयत्न करत होतं. लँडिंगवेळी हे विमान धावपट्टीच्या बाजूला गेलं आणि क्रॅश झाल्यावर मोठा स्फोट झाला. हे लिअर जेट फोर फोर टाईपचं विमान होतं आणि मुंबईवरून बारामतीला येत होतं. बारामती एअरपोर्ट हे प्रायव्हेट ऑपरेटरकडून चालवलं जात होतं, पण काही दिवसांमध्येच बारामती एअरपोर्ट हे महाराष्ट्र एअरपोर्ट डेव्हलपमेंट कंपनीकडे हँडओव्हर करण्यात आलं होतं. डीजीसीएचे मुख्य अधिकारी फैज अहमद किदवई यांनी दिलेल्या माहितीनुसार या सगळ्या घटनेची चौकशी सुरू करण्यात आली आहे. या अपघाताबद्दल सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार विमान लँडिंगच्या स्थितीत असताना पायलटने सुरक्षितपणे विमान रनवेवर उतरवण्याचा पूर्ण प्रयत्न केला.
पण त्याच निर्णायक क्षणी विमानात तांत्रिक बिघाड झाला. त्यामुळे लँडिंगच्या वेळी विमानावरचे नियंत्रण पूर्णपणे सुटण्याचा प्रथमदर्शनी दिसून येत आहे. तांत्रिक त्रुटीमुळे विमानाने दिशा बदलली असावी किंवा इंजिनमध्ये काही समस्या निर्माण झाली असावी आणि आठ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी विमान कोसळलं, अशी दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. याबाबत सध्या तपास सुरू असून तांत्रिक बिघाड, हवामान आणि इतर कारणांचा सखोल अभ्यास केला जातोय. विमानाचा ब्लॅक बॉक्स हाती आल्यानंतरच या अपघाताचं नेमकं कारण स्पष्ट होईल, असं तपास यंत्रणांकडून सांगण्यात येत आहे. पण सध्या तरी लँडिंगच्या वेळची शेवटची दहा मिनिटे क्रुशियल ठरली आहे, असं सांगण्यात येत आहे. कारण लँडिंग करण्याच्या काही मिनिटाआधीच विमानात बिघाड झाला आणि त्यामुळेच लँडिंग करताना अडचण आली. ज्या विमानातून ajit Pawar प्रवास करत होते, त्या विमानाबद्दल सुद्धा आता माहिती समोर येते. त्यानुसार हे विमान प्रामुख्याने अतिमहत्त्वाच्या व्यक्तींच्या प्रवासासाठी डिझाईन केलेलं आहे. यात साधारणपणे आठ ते नऊ प्रवासी बसू शकतात. याची आसन व्यवस्था क्लब सेटिंग पद्धतीची असते, त्यामुळे विमानात मीटिंग करणं सोपं जातं. या क्लासमधल्या सर्वात वेगवान विमानांपैकी एक आहे हे विमान. तशी सुमारे आठशे साठ किलोमीटर वेगाने उडू शकतात. मुंबई ते बारामती हे अंतर हे विमान अवघ्या वीस ते पंचवीस मिनिटात कापू शकतं. विमान वाहतूक क्षेत्रात या विमानाला अनेकदा लेम्बॉर्गिनी असेही म्हटलं जातं. करण्याचे इंजिन आणि एरोडायनामिक डिझाईन अत्यंत टोकदार आणि चपळ आहे. हे विमान जमिनीपासून एक्कावन्न हजार फूट उंचीपर्यंत उडू शकतं. या विमानाचे सगळ्यात मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे विमान छोट्या रनवेवर सुद्धा सहजपणे उतरू शकतं. त्यामुळेच बारामतीच्या छोट्या रनवेवर हे विमान उतरवले जात होतं. पण दुर्दैवाने या लँडिंग वेळीच अपघात झाला. आतापर्यंतचे व्हिज्युअल समोर येत आहेत, त्यानुसार विमानातल्या सामानाची राख झाली आहे. सीटवर रक्ताचे डाग पडलेत. भीषण गोष्ट म्हणजे विमानाचा सीट कोसळला आहे. त्या शेजारीच सरकारी फाईलसुद्धा दिसतायत. त्यामुळे हेलिकॉप्टरमध्ये दादांचं काम सुरू होतं हेच दिसून आलं. अजित पवारांच्या मृत्यूची बातमी दिली, सगळ्या महाराष्ट्रावर शोककळा पसरली. ज्या रुग्णालयात ajit Pawar यांना नेण्यात आलं होतं, त्या रुग्णालयाबाहेर अजित पवारांचे समर्थक आणि बारामतीतल्या नागरिक यांनी प्रचंड गर्दी केली. घटनास्थळी उपस्थित असलेल्या एका प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं, मी हे माझ्या डोळ्यांनी पाहिलं. जेव्हा विमान खाली उतरत होतं तेव्हा ते कोसळेल असं वाटलं आणि ते कोसळलंच. त्यानंतर मोठा स्फोट झाला. दहा मिनिटात जवळपास चार ते पाच स्फोट झाले. त्यामुळे मोठी आग लागली. आम्ही धावत इथे आलो आणि पाहिलं की विमानाला आग लागली. विमानात पुन्हा चार पाच स्फोट झाले. आणखी लोक इथे आले आणि त्यांनी विमानातून लोकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण आग खूप मोठी असल्यामुळे आम्ही मदत करू शकलो नाही. ajit Pawar विमानात होते ही आमच्यासाठी खूप दुःखदायक गोष्ट आहे. मी हे शब्दात वर्णन करू शकत नाही. तर एका महिला प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं, विमान पहिल्यांदा वरून उडत गेलं, मग फिरून मागे आलं. पट्टीवर टच झाल्याबरोबर मोठा स्फोट झाला. पट्टीवर टच झाल्यावर विमान जागेवर फिरलं आणि स्फोट झाला. स्फोट झाल्यानंतर आमच्या घरापर्यंत विमानाचे तुकडे उडाले. आणखी एका प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार अपघातानंतर स्फोट झाला आणि दोन मृतदेह विमानातून बाहेर फेकले गेले.
गॉगल आणि हातातील घड्याळात आम्ही अजित पवारांना ओळखून बाहेर काढलं आणि त्यांना मदत केली. विमानाने एक गिरटी घेतली होती आणि दुसरी गिरटी घेताना विमान वर न जाता खाली पडलं आणि मोठा अपघात झाला. अजित पवारांना आम्ही सर्वात आधी बाहेर काढलं होतं. पाय फुगलेले होते. आम्ही घरातले ब्लँकेट आणि इतर कपडे देऊन दादांचा मृतदेह त्यात गुंडाळला. आता सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपण वळतोय की ज्यांनी सगळ्याची झोप उडवली ती म्हणजे सीसीटीव्ही फुटेज. एका जवळच्या पेट्रोल पंपावरील एका जवळच्या पेट्रोल पंपावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात ही घटना कैद झालेली आहे. संपूर्ण घटना आता ही जी घटना सीसीटीव्ही फुटेजमध्ये जी कैद झाली आणि त्यावरून खरं त्या विमानात काय झालं होतं याची सगळी माहिती समोर आली. वेळ होती सकाळची आठ वाजून चेहेचाळीस मिनिटांची. आता या फुटेजमध्ये असे दिसत होतं की विमान धावपट्टीच्या दिशेने येत आहे, पण अचानक त्याचं संतुलन बिघडतं. आत्तापर्यंत हवामान खराब होतं, विमानात बिघाड झाला किंवा काय असे दोन तीन अंदाज वर्तवले जात होते. पण एका पेट्रोल पंप जो त्या धावपट्टीच्या शेजारी होता आणि त्याचा जो कॅमेरा आहे तर तो त्या दिशेला वळवलेला होता आणि त्या कॅमेऱ्यामध्ये सगळं दिसलं. विमानाचा उजवा पंख जमिनीकडे झुकताना दिसला आणि काही सेकंदात एक मोठा आगीचा गोळा आकाशात दिसला. तपासात समोर आले की अपघाताच्या अगदी काही सेकंद आधी कॅप्टन शांभवी पाठक यांचे शब्द होते. याचा अर्थ त्यांना भयंकर काहीतरी जाणवलं होतं जे त्यांच्या नियंत्रणाबाहेर होतं. वैमानिकानं मेडे कॉल दिला होता की नाही याची चौकशी आता होणार आहे. पण विमानाची कोणती सिस्टम फेल झाली, नेमकं काय झालं होतं ते ते प्रत्यक्षदर्शी लोक उपलब्ध होते, ते त्यांनी जे सांगितलं ते ऐकून अंगावर काटा येतो. शेतात काम करणारे शेतकरी सांगत होते विमान खूप खालून उडत होतं, त्याच्यातून धूर निघत होता. जमिनीला स्पर्श होताच मोठा स्फोट झाला, विमानाचे तुकडे आमच्या घरापर्यंत उडाले. दुसरी एक बाई म्हणाली, स्फोट इतका भीषण होता की त्याच्यातून दोन मृतदेह विमानातून बाहेर फेकले गेले. आम्ही धावत गेलो, आगीचे लोट इतके मोठे होते की जवळ येता येत नव्हतं. पण गॉगल आणि हातातील घड्याळात आम्ही ओळखलं की आमचे लाडके अजितदादा कालवर्ष झाले. अजित पवारांच्या विमान अपघाताची चौकशी एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो करणार आहे. हे डिपार्टमेंट नागरी उड्डाण मंत्रालयाच्या अंडर येतं, ज्यातून विमान अपघातामागची कारणं शोधली जातात. अजित पवारांचा विमान अपघातात मृत्यू झाल्यानंतर दिल्लीमध्ये असलेले सुनेत्रा बाबा, सुप्रिया सुळे, पार्थ पवार आणि शरद पवार असे सगळेच पवार कुटुंबीय बारामतीला रवाना झाले. तर अजितदादांना जेव्हा रुग्णालयात आणण्यात आलं तेव्हा तिथे त्यांचे पुतणे योगेंद्र पवार उपस्थित होते. यानंतर रोहित पवार हे बारामती मेडिकल कॉलेजमध्ये दाखल झाले. तर त्यानंतर अजित पवारांचे पुत्र जय पवार हे सुद्धा बारामती मेडिकल कॉलेजमध्ये पोहोचले. अजित पवारांसोबत काम करणारे नेते, राज्यातले, देशातले नेते यांनी अजित पवारांना श्रद्धांजली वाहिली. त्यावेळी कित्येक नेत्यांना अश्रू अनावर झाले. लोकांनी स्वयंस्फूर्तीने बारामती आणि बीडमध्ये बंद पाळला आहे. तर बारामती मेडिकल कॉलेजबाहेर अजित पवारांच्या समर्थकांनी प्रचंड गर्दी केली आहे. कार्यकर्ते भावनावश होऊन घोषणा देत आहेत. पोलिसांचाही कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सगळ्या महाराष्ट्रावरच शोककळा पसरली, कारण अजितदादा एक कर्तव्यदक्ष, निष्ठावान, आदर्श व्यक्ती होते. लाडक्या बहिणींच्या डोक्यावर त्यांचा हात होता, शेतकऱ्यांच्या पाठीवर दादांची थाप होती. दादांच्या जाण्याने संपूर्ण महाराष्ट्राची मोठी हानी झाली आहे.
मी आणि माझ्या संपूर्ण परिवाराकडून अजित पवारांना भावपूर्ण श्रद्धांजली. अशाच प्रकारचे अजून महत्त्वाचे निर्णय तुम्हाला सांगणार आहे, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.